मी आता चूल पेटवते. आपल्याला कारल्याची भाजी करायची आहे. आणि आणि मी आता पातेलं ठेवते पितळाचं. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला कारल्याची रेसिपी, कारले कसे बनवता, साधे सरळ सोपे आणि मस्त छानपैकी मी तुम्हाला आज ते करून दाखवणार आहे चुलीवर गावरानी पद्धतीचे कारले मस्त छान. ते मी आता हे कारल्याचे काप करून घेतले आणि बियासुद्धा काढून घेतलेल्या आहे, कारण त्या बिया उकडल्यावर त्यामध्ये येतात सारण भरण्याच्या वेळेस टच टच लागतात ते अशा. मग मी आता त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, हे बघा. आणि पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. मी आता एक चमचे मीठ घालते पाण्यामध्ये उकडण्यासाठी. आणि छान मस्त मी आता कारले धुवून घेतले दोन पाण्याने आणि मी आता गरम पाण्यामध्ये सोडून देते. या पाण्यामध्ये मीठ घातलेले आहे ना, मग ते आता थोडीशी उकळी करून घेते मी पाण्याची. जास्त पण नाही उकडायचे कारले, त्यांचं आहे ना सर्व अर्क निघून जातो. मग थोडेसेच गरम पाण्यात उकडून घ्यायचे ते. चुलीला बघा कसं छान जाळ होतोय आता. चूल पेटवलं, हवा चालू आहे शेतामध्ये मोकळी हवा आहे ना मस्त. आणि मी आता तुम्हाला आहे ना कारले टाकून झाले. मी आता तुम्हाला आहे ना शेंगदाणे दाखवते. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे आणि एक लसणाची कांडी घेतलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आली. मी आता थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवते आणि वाफ भरून घेते.
बोला.
मी आता शेंगदाण्यांसोबत नारळ घेतलेलं आहे, ओलं नारळ आणि खोबऱ्याचे काप करते, काप करून घेते म्हणजे भाजायला तव्यावर छान भाजता येतात. मी आता हे कांदे कापून घेते. आता कारले बघते मी उकडले गेले का नाही. अरे वा, छान उकळी आली बघा कारल्यांना, मस्त कारले होत आहे आणि शिजले पण ते शिजून गेले बघा. चुलीवरचं हेच कारण असतं, झटपट स्वयंपाक आणि एकदम छान स्वाद चविष्ट लागतात. मी आता हे कारले पण खाली घेते. आता मी आता कारल्याचे फोडी केलेल्या आहे, त्या उकडून झाल्या. मी आता एका वाटीमध्ये काढून घेते आणि थोडंसं त्यांच्यावर गार पाणी शिंपडते, कारण जास्त गरम असताना ते. हे बघा, बियांचा काही ताण नाही आहे, बिया आधीच काढून घेतलेले आहे ना छानपैकी मस्त. हे बघा मस्त झाले बघा, एक सुद्धा असं उसपटलं नाही काही नाही. मस्त भाजी येईल आता छान मस्त करते मी. थोडंसं मी आता गार पाणी घालते याच्यावर, थोडंसं गरम आहे ना, हाताला आहे ना चटके बसता चुलीचं, गॅसचं नाही होत एवढं, चुलीचं जास्त चटका बसतो, त्याच्यामुळे धुवून घ्यायचे ते थोडेसे गार पाण्याने.
मी आता पाणी काढून घेतलं याचं आणि पातेलं खाली उतरून घेते मी आता. मी आता शेंगदाणे भाजायला तावा घेते. मी आता शेंगदाणे टाकते तव्यावर. तवा पण छान तापून गेलेला आहे आणि शेंगदाणे पण घरचेच आहे आमचे. हे बघा, हे बघा, छान मस्त जाळ चालू आहे आणि शेंगदाणे भाजून झाले. जीवनसत्व असतं सालीमध्ये, साल सकट शेंगदाणे केव्हा पण टाकायचे, एकदम छान येतात. मी आता थोडंसं तेल घालते तव्यावर, ओलं खोबरं भाजायचंय. हे खोबरं सुद्धा लगेच तडतडायला लागलं बघा, एकदम लगेच छान होतं. चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे ना बापरे, असा हौशीने करतो आम्ही, खातो रोज. चुलीचं जेवण म्हणजे जेवण असतं. हे लोखंडाचा तावा आहे हा, लोह पोटात जातं आपलं, चांगलं असतं. मी कारले सुद्धा उकडले ना, पितळाच्या पातेल्यात उकडले मी कारले. तर जर्मलचं घ्यायचंच नाही. कसं आहे, आजार खूप होऊन गेले. जर्मलचे भांडेच वापरायचे नाही, लोखंडाचे पितळाचेच वापरायचे भांडे, तांब्याचे, ते छान असतात. हे बघा, तांबूस व्हायला लागलं खोबरं आपलं. मी आता खोबरं बघा छान भाजून झालंय. मी एक आता ताटलीमध्ये काढून घेते आणि वाटायला घेते मी आता. हे बघा कसं छान झालं बघा मस्त. मी आता शेंगदाणे खोबरं वाटायला घेते पाट्यावर आणि शेंगदाणे लसूण घेते आता. लसूण सोलून घेते मी आता. लसूण सोलून घेते. लसूण हे घरचाच आहे आमचा. उन्हाळ्यात तर कांद्यांबरोबर लावला ना, एक गादा बी लावला ना, घरपुरता होऊन जातो मस्त खायला. घरचा लसूण छान असतो, विकतचं घेण्यापेक्षा थोडासा लावून दिला तर बरं होऊन जातं. हे बघा, मी आता लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. एक कांडी लसूण घेतलेला आहे आणि तो मी आता वाटणमध्ये घेते आणि कोथिंबीर घेते. कोथिंबीरचा स्वाद चांगला असतो. मी पाट्यावरून वाटून आणते मी आता. हां, आता मी पाट्यावराट्यावरून वाटून आणलं, एक जीव झाला मस्त. आणि मी आता कारले घेते. हे बघा, कारले पण छान झालेले. त्याच्यात मीठ मसाला घालते, लाल तिखट घालणार आहे, काळा मसाला, थोडीशी हळद घेतली आणि थोडं मीठ घेतलं, कारण कारल्यांमध्ये पण मीठ असतं ना, मग आपल्या चवीनुसारच मीठ घ्यायचं. मी आता याच्यामध्ये सर्व एकत्र करून आणि याच्यात टाकते वाटणमध्ये. पाट्यावरचं वाटण आहे मस्त छान चिकन दळून आणलंय बघा.
आता ह्याच्यात असं मस्त भरते मी आता. मी आता आहे ना कालून कुलून घेते. आता कालून घेतलं का असं कालवण, मग त्याला चव येते. आता ते कालून झालं का मग मी कारल्यांमध्ये भरते. हे बघा, मी आता कारले भरते. ते वाटून गाठून आणलंय ना, त्याच्यात मी आता हा मसाला भरून देते, सर्व एकजीव होऊन जाईल. आणि असं भरून ठेवलं ना छान चव पण येते मस्त. आता थोडं तेल घालते अजून तव्यावर आणि कांदे घालते. ते दोन कांदे कापलेले आहे ना, ते टाकते मी आता तव्यावर. हे बघा, तवा गरम आहे, कांदे सुद्धा लगेच करपायला घेते मी आता. हे बघा, छान मस्त आता कलर यायला एक एक करून, ते पण छान करपावून जातील तेलामध्ये. तव्यावरचे कारले म्हणजे कारले. बघा काय खुसखुशीत मस्त दिसून राहिलं बघा, करपावून गेलं बघा ते. खायला पण असे छान लागताना काहीतरी. आता हा उरलेला मसाला आहे ना, याच्यावर टाकून द्यायचा मस्त, असं करून द्यायचं त्याला. मसाला सर्व याला लागून जातो मस्त. आणि आता थोडंसं मी पाणी टाकून देते मिठाचं, त्याचं पाणी मस्त वितळून जाईल. हे बघा, असं पाणी घालते मी मस्त. तुम्ही सुद्धा करून बघा असे मस्त तव्यावरचे कारले, आवडीने खाल तुम्ही. हे बघा, कारले मस्त आता रशामध्ये आहेत. थोडीशी त्याला कोथिंबीर घालते, चव पण येईल त्याला छान. वाटायला सुद्धा मी कोथिंबीर घेतली आणि वरून सुद्धा थोडीशी घालते. वाटण्यामध्ये ना त्याचं चव वेगळीच असते. हे बघा, रस्सा आटला का एकदम छान दिसेल ते, आणि चवीला तर एकदम उत्तम लागेल मस्त खायला, एकदम चवदार. मी थोडा वेळ आता झाकून देते, वाफ भरावून जाईल मस्त. आता मी झाकण काढून घेते आणि कसे झाले कारले मी बघते आता ते तव्यावरचे कारले. बापरे, काय मस्त झालं बघा. हे बघा, खूपच छान. बघा, अजिबात कडू लागणार नाही बरं का. तुम्ही या पद्धतीचे कारले करा तुम्ही आणि खाऊन बघा. ओलं खोबरं घालायला पण विसरू नका. मी आहे ना आता डिशमध्ये काढते, कारले उतरून घेते मी आता खाली. एकदम छान भाजी झाली. कशी आली ती बघते मी आता.
तो काय करा नाही.
हे बघा, कारल्याची भाजी आपली तयार आहे. कसं तेल आलं बघा भाजीला आणि छान तव्यावरचे कारले आहे मस्त. मी आता कमेंटमध्ये सांगा मला रेसिपी कशी आली, भाजी कशी आली. आणि आम्ही पण आता नवीनच आहोत, आता आमचा चॅनल चालू झाला. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कशी आली. कमेंटमध्ये सांगा आम्हाला भाजी कशी आली. तुम्हाला जी भाजी चांगली आवडत असेल ते आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला बनवून दाखवू आमच्या पद्धतीची गावरान भाजी कशी असते तर. आणि नवनवीन व्हिडिओ बघत राहा असेच आमचे. हे बघा किती छान मस्त झालं बघा, मी हातानेच काढते. हे बघा किती तेल सुटलं बघा भाजीला, एकदम छान भाजी आली. मी वाढते आता, तुम्ही सुद्धा असं करून बघा घरी. आणि मी हे बघा, फार उत्तम झाली बाई भाजी, खरंच छान झाली भाजी आपली, फार आवडेल.